त्रिवेणी अर्थात सत्य, सदाचार आणि सहनशीलता या त्रिवेणीचा संगम म्हणजे स्त्री. आणि हीच स्त्री म्हणून नटत असताना एक सार्थ अभिमान मात्र माझ्या उराच्या ठिकाणी वावरतो. हा सार्थ अभिमान कोणत्या गोष्टीचा असेल? अवंती नरेश राजकर्ते इंद्रद्युम्न यांची भार्या इंद्रायणी म्हणून नटण्यासाठी मी सिद्ध झाले. कोणत्याही गोष्टीची न्यूनता माझ्या जीवनात नाही. आस आहे फक्त त्यांच्या येण्याची, ओढ आहे ती त्यांच्या दर्शनाची आणि आत्मविश्वास. कोणत्याही कर्तव्यात गुंतले असतील ना, आमचा विसर त्यांना केव्हाही पडणार नाही. लवकरात लवकर या आणि हे अधीर मन स्थिर करण्यासाठी तुम्ही सिद्ध व्हा. हा माझ्या जीवाचा जीवलग निश्चितच माझ्यापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. माझ्या माझ्या जीवाचा जीवलग येईल ग, माझ्या जीवाचा जीवलग येईल ग, माझ्या जीवाचा जीवलग येईल ग, येईल ग, येईल ग, येईल ग, येईल ग, माझ्या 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 जीवाचा जीवलग येईल ग, माझ्या जीवाचा जीवलग येईल ग, माझ्या जीवाचा जीवलग येईल ग.